मी आनंद भोवर, सामाजिक कार्यकर्ता, बाळे, प्रभाग पाच बाळे परिसर परिसरासाठी माझ्या संपर्क कार्यालयात जनता दरबारचे आयोजन केलेले आहे. गेली पंधरा वर्षापासून सतत लोकांसाठी विविध समस्या आप- आपण या आपल्या या संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून सोडवत आहोत. परवाच माझ्या एक मनात कल्पना आली की आपण जर गुरुवारी एक जनता दरबाराच्या माध्यमातून आपण आपल्या बाळ्या भागातील स लोकांच्या समस्या सोडण्यासाठी ह्या दरबाराचे आयोजन केलेले आहे. गेल्या तीन वर्षापासून महापालिका महापालिकेत प्रशासक आहे, त्यामुळे सर्वसामान्य जनता ही त्या अधिकाऱ्यांना भेटून समस्या सांगू शकत नाही किंवा अ, त्यांचे अ, समस्याचे निराकरण होत नसल्यामुळे आज मी त्या लोकांसाठी त्या प्रशासकांना घेऊन काम करण्याचा मानस ठेवला आहे आणि जनतेच्या जेवढ्याही समस्या असतील माझ्या संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून त्यांनी रीतसर मला निवेदन द्यावे आणि मागणी करावी, मी त्या शंभर टक्के सोडवण्याचा प्रयत्न करीन. सकाळपासून अ, नागरिकांची ओढ ओघ लागली आहे आपल्या संपर्क कार्यालयात आणि आपल्या संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून सगळ्यांना जनतेला आपण न्याय द्यायचा शंभर टक्के प्रयत्न करू. आणि माझं नागरिकांना एक आव्हान आहे की आपली काही समस्या असो माझ्या संपर्क कार्यालयात येऊन भेटून ते निवेदन मला दे देण्यात यावे आणि ते निवेदनावर लगेचच आपण प्रशासकाला क- कळवून महापालिका असू द्या, एम एस सी बी कार्यालय असू द्या किंवा रोड संदर्भात काही असू द्या, रस्ता, ड्रेनेज, पाणी यासाठी मी कायम कटिबद्ध आहे. हा जनता दरबार दर गुरुवारी सकाळी दहा वाजल्यापासून सुरू राहणार आहे आणि जोपर्यंत शेवटच्या माणसाला न्याय मिळत नाही तोपर्यंत हे जनता दरबार दर गुरुवारी चालू राहील.